नमस्कार गुंतवणूकदार मित्रांनो, आज आपलं स्वागत आहे डिजिटल मराठी स्टॉक्स या आमच्या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर. आज आपण बघणार आहोत निफ्टी बँक निफ्टीचं एक थोडक्यात एक अनालिसिस. चला तर मग आता आपण निफ्टीचं एक थोडक्यात एक बघू. निफ्टीची उद्या एक्सपायरी आहे, आज ह्यात काय झालं ते आपण बघू. बघा मित्रांनो, हे आपण 2 दिवस आपण व्हिडिओ टाकले नाही तर ते परवा दिवशी आणलं बघा. मार्केट कॅन्डल पॉझिटिव्ह आहे तर मार्केट गॅपअप होणार, गॅपअप झाले बघा, बरं आहे. आता हे पण गॅपअप झाले, हे साईडवेज खेळ आहे. आता उद्या काय होईल, उद्या बहुतेक बऱ्यापैकी सगळं मार्केट साईडवेज राहील. सगळं म्हणजे निफ्टी. ओके, निफ्टी तुम्ही आज बघितला तर आज मुवमेंट असतं बघा. तुम्हाला थोडक्यात एक अभ्यास सांगू, इथनं गॅपअप झालं, बरोबर आहे, म्हणजे स्ट्रॉंग बुलिश आहेत. परत गॅपअप झालं दुसऱ्याशी, स्ट्रॉंग बुलिश आहेत, बरोबर आहे. आता तुम्हाला इथं काय दिसेल तर मेजॉरिटी म्हणजे मला आज ह्या ट्रेड भेटले असेल बघा या रेंजला. इथं आता ह्या कॅन्डलमुळे तुम्हाला सीज एक ट्रेड मिळतो बरं. आमच्यातले काहींनी मारल्यात टाकानी ग्रुपला पण मारलेत बघा. इथं काय सांगा, आता इथून जेव्हा 15 मिनिटं हाय ब्रेक केला की मार्केट इथं शक्यतो खाली येतं, पण ह्या कॅन्डलमुळं जे मागच्या कॅन्डल हाय तोडल्यामुळे हे मार्केट इथनं वर गेले. इथं तुम्हाला सीचा एक ट्रेड भेटला, बरं. आता आमच्यातले काहींनी मारलात, मी काय मारला नाही आहात, बरोबर आहे. एक तुम्हाला रॅली मिळाली, बरोबर आहे. आता ह्यात तुम्हाला काय ट्रेड मिळणार नाही बघा, हे साईड सगळं मित्रांनो, बरोबर आहे. तुम्हाला ट्रेड कुठे मिळेल तर तुम्हाला ट्रेड इथं मिळेल बघा. आता बघा हे हाय मारलाय, परत ह्याचा लो दुसरा इथं हाय मारला, म्हणजे ह्याच्यापेक्षा हे खाली आहे, हा डाऊन ट्रेंड दिसतो बघा सरळ सरळ, बरं आहे. आता हा रेजिस्टन्स, ठीक आहे. आता इथं ही इव्हिनिंग स्टार झाले, इथं निगेटिव्ह कॅन्डल झाले, इथं झाले, तुम्हाला ह्या कॅन्डलला मिळाला असतं बघा. आम्ही इथं हँगिंग मॅन वगैरे म्हणतो, ह्या कॅन्डल तुम्हाला एक पी मिळाला असता, एक ट्रेड इथं मिळाला असता, एक ट्रेड इथं मिळाला असता, बरोबर आहे. आता उद्या काय होईल, उद्या काय होईल, मार्केट शक्यतो उद्या साईडवेज राहील, कारण की ज्या दिवशी एक्सपायरी असेल त्या पर्टिक्युलर त्या इंडेक्सचा एक्सपायरला मार्केट शक्यतो साईडवेज राहतं. अशा मार्केटमध्ये तुम्हाला 0 to 0चे कॉल चांगले मिळतात. कधी वाजता, 12च्या नंतर, बरोबर आहे. आता उद्या काय होईल, त्या निफ्टीला 22,500 एक रेंज आहे, तर 500 एक तरी तो पण होईल, मला तर वाटत नाही, मला वाटतं गॅप डाऊन होईल मार्केट. जर ग्लोबल मार्केट असेल तर गॅप अप होईल. हा रेजिस्टन्स आहे बघा मित्रांनो, आणि हा सपोर्ट आहे, शक्यतो गॅप डाऊन होईल सलग 3 दिवस गॅप अप झाल्यामुळे. तर आपण थोडक्यात एक बँक निफ्टीचं बघू. आता बँक निफ्टीची आज एक्सपायरी होती म्हणून बघा पूर्ण साईडवेज खेळ बघा. ज्या दिवशी एक्सपायरी मार्केट त्या दिवशी साईडवेज चान्सेस जास्त असतात, म्हणून एक्सपायरला शक्यतो सकाळचं ट्रेड घ्यायचे नाहीत. 0 to 0साठी बसायचे. आता आज आम्ही 0 to 42 200 P मारलेला, पण एवढे काय मुवमेंट झाले नाही, तेवढंच खाली आले वर गेले. मग आपण शक्यतो दुपारीच बसतो ना, आपण जास्त वेळ बसत नाही. आलेला प्रॉफिट पण म्हणावं तसा असा प्रॉफिट नव्हता, त्यामुळे काढला. पूर्ण मार्केट साईडवेज आहे बघा. अशा वेळी आम्ही 0 to 0साठी बसत असतो, बरं आहे. आता उद्या काय होईल, उद्या ह्यात मुवमेंट दिसेल, पण उद्या हे प्रीमियम जरा महाग दिसणार. निफ्टीची उद्या एक्सपायरी आहे त्यामुळे ती साईडवेज राहील, पण आज ही जी एक्सपायरी होती पण हा साईडवेज होता बघा.
बरोबर आहे. साईडवेजला शक्यतो सकाळचा ट्रेड घ्यायचे नसतात एक्सपायरी दिवशी. काय घ्यायचे नाहीत ते तुम्हाला अनुभवातून कळेल. आता उद्या बँक निफ्टी काय होईल, 48,500 रेजिस्टन्स. हा रेजिस्टन्स म्हणजे इथं एक तरी ओपन इथं होईल फ्लॅटमध्ये, बरोबर आहे. तर 48,000 सपोर्ट आहे, चांगला स्ट्रॉंग सपोर्ट. वन डेवर बघू आपण, वन डेवर बघू. बघा आहे का, आपण त्या दिवशी म्हणजे परवा दोन व्हिडिओ टाका नाही या व्हिडिओला गॅपअप होऊन सांगितलं, गॅपअप झालं बघा. आता शक्यतो मार्केट एक तरी गॅपअप होईल किंवा इथं साईडवेज खेळेल, बरोबर आहे. उद्या ट्रेड मिळेल पण उद्या प्रीमियम महाग असतात, ते जरा जपून. आज साईडवेज होतं, बरोबर आहे. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद. जर आम्ही म्हणजे काही व्ह्युअर वाढले की आपण लेवल पण देण्याचा प्रयत्न करू, बरोबर आहे. ह्याच्यासोबत तुम्ही अजून स्टॉकचे मी व्हिडिओ टाकत आहे ते पण तुम्ही बघा, आणि तुमचं एक फंडामेंटल अनालिसिस किंवा एक नॉलेज चांगलं वाढेल. म्हणजे ट्रॅपवाले स्टॉक कसे असतात ते मी आता टाकायला सुरू करणार आहे. ठीक आहे मित्रांनो, धन्यवाद.